चॅरिटेबल ट्रस्टच्या चैत्र नवरात्र उत्सवाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे हे 17वे वर्ष व यापूर्वी चरई येथे 12 वर्ष अशी अशी एकूण 29 वर्ष हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा करीत आहेत. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशा देवीची आख्यायिका आहे. चैत्र नवमीचा आज नववा दिवस. बुधवार दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी मराठी सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडविणारा नृत्य आविष्कारमय सोहळा किरण वेहेले प्रस्तुत रंगात रंग रंगला महाराष्ट्र आमुचा कार्यक्रम सादर करण्यात आला. लाखो भाविकांची गर्दी या चैत्र नवरात्र उत्सवाला पाहण्यात आली.
हा चैत्र नवरात्र उत्सव ठाण्यातला आणि खासदार राजन विचारे, नंदिनी वहिनी आणि संपूर्ण विचारे कुटुंब ज्या पद्धतीने मनोभावे ही देवीची आराधना करतात, दरवर्षी आम्ही सर्वजण या उत्सवात सहभागी होतो. खूप वेगळी ऊर्जा घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला जात असतो. तर मला असं वाटतं की देवीनी सगळ्यांचं सगळं चांगलं तर करतेच, पण विचारे कुटुंबाकडून एवढी मोठी तिची भक्ती होते आहे, तर त्या कुटुंबाला कायम त्यांनी भरभरून आशीर्वाद द्यावा आणि जे करतात ते उत्तम करतात राजनजी विचारे. तर तिने सर्व चांगल्या गोष्टींसाठी, त्यांच्या मनातल्या इच्छेसाठी तथास्तु म्हणावं आणि सेवा करून घ्यावी. आणि आम्ही सर्वजण राजनजींच्या सोबत त्या सेवेचे किंवा त्या पालखीचे भोई आहोत, तर आम्हाला खूप आनंद होतो. देवीने तथास्तु म्हणावं. तर मी म्हणून म्हटलं ना की एक दिवस नाही, 365 दिवस, एक दिवस केवळ निवडणूक म्हणून नाही, तर अहोरात्र मेहनत करणारे, अहोरात्र लोकांसाठी धावून जाणारा असं हा म्हणजे समाजसेवेचं व्रत घेतलेला राजनजी विचारे आहे. त्यांना भरभरून आशीर्वाद मिळावा हेच आमचं मागणं आहे आणि सर्व आशीर्वाद देतील हा विश्वास आहे आणि त्यामुळे शुभेच्छा आहेत त्यांना.
दर्शन घेतलेलं आहे सालाबादप्रमाणे दरवर्षी तुम्ही येता, आतुरतेने या देवीची मनोभावे पूजा करता.
हो. खासदार साहेबांच्या या देवीसाठी आम्ही आवर्जून येतो आणि मला प्रत्येक वेळचा अनुभव आहे की देवी तुम्हाला नेहमी छान आशीर्वाद देत असते, तथास्तु म्हणत असते आणि ना त्या देवीकडे इतकी अशी एक शक्ती आहे, ऊर्जा आहे, तिचा प्रसन्नपणा बघून ना आपल्याला इतकं वर्षभर पुरेल एवढं बळ ती देते असं मला प्रत्येक वर्षी वाटतं. आणि त्यामुळे मी आवर्जून आम्ही दोघं जण या देवीची ओटी भरायला मी येते आणि दर्शनासाठी आले.
साहेब, आज तुम्ही इकडे चैत्र नवरात्राला आलात आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज तुम्ही चैत्र नवरात्रामध्ये आशीर्वाद घेतला आणि दिघे साहेबांचं प्रेम जे होतं ठाण्यावरती आजही आहे. तुम्ही आज दिघे साहेबांची भूमिका केली, सगळ्यांच्या डोळ्यात आज पाणी आलं, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम मी शशिकांत जाधव आणि खास विचारे साहेबांचा मी आभारी आहे की त्यांनी आज हा कार्यक्रम करण्याची संधी दिली आणि मी दिघे साहेबांना खूप मानतो, त्यांच्यासोबत राहिलेलो आहे आणि माझं भाग्य की मला त्यांची भूमिका साकारण्यास सौभाग्य मिळालं. आणि या नवरात्र उत्सवामध्ये हीच पावणारी देवी आहे आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देतो नवरात्र उत्सवानिमित्त.